गोवंशाची मांस विक्री विश्व हिंदू परिषद आक्रमक झालेला आहे. गोवंशाच्या हत्येचा तीव्र निषेध करण्यात आलाय. जळगावच्या शिरसोली गावातील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. जळगाव जिल्ह्यातील शिरसोली गावामध्ये गोवंशाची हत्या करून गोमांस विक्री केली जात असल्याच्या कारणावरून विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले असून कार्यकर्त्यांनी जळगाव MIDC पोलिसांमध्ये धाव घेत या प्रकरणी गोवंशाचं मांस विक्री करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करून कठोर कारवाईची मागणी केली आहे. गोवंशाची हत्या केल्याप्रकरणी कार्यकर्त्यांनी MIDC police station बाहेर घोषणाबाजी करत तीव्र निषेध देखील व्यक्त केलेला आहे.
शिरसोली या गावातील तरुणांना एक लहान मुलगा कबूतर उडवण्यासाठी जात असताना त्यावेळेस त्याला कत्तल झालेल्या गोवंश या दिसल्या कारणानं तो मुलगा आपल्या काही कार्यकर्त्यांपर्यंत पोचला आणि त्याने सदर कार्यकर्त्यांना माहिती दिली की या ठिकाणी गोमांस हे कापलं जात आहे. आणि त्याच्यानंतर कार्यकर्त्यांनी या गोष्टीची बाब घेऊन पोलिसांना कळवलं आणि पोलिसांना त्या ठिकाणी बोलवणं केल्याच्यानंतर कार्यकर्त्यांनी जो व्यक्ती होता त्या व्यक्तीस पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि कमीत कमी 30 ते 40 किलो गोमांस हे सापडल्यानंतर त्या ठिकाणी मोठमोठ्या कुऱ्हाडी, कोयते आणि जे काटण्यासाठी जे साधन हवं आहे पुरेसं आहे ते साधन त्यांच्याकडनं हस्तगत केलं गेलं आहे.